सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय, काही विद्यार्थी आणि पालकांचे मेसेज आले होते टेलिग्रामवरती की सर ठाणे पोलीस भरतीबद्दल काय होणार आहे किंवा प्रसिद्धीपत्रक आलं का वगैरे वगैरे सगळं. सो आत्ताच पब्लिश झालेलं आहे, किंबहुना व्हायचा आहे तो पण आपल्याकडे आलेला लगेच तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम फास्टमध्ये करतोय. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे ठाणेबद्दल. अशी इन्फॉर्मेशन कोणी सांगणार नाही एवढं लक्षात ठेवायचं, त्याला रिझन आहे. तत्पूर्वी आज सकाळी मी एक व्हिडिओ टाकलेला होता जेणेकरून पावसाळ्यात पोलीस भरती झाली हवी का, त्याची विविध कारणं आणि जे होणारे नुकसान आहे विद्यार्थ्यांचं, उमेदवारांचं, मुलामुलींचं, त्याचं एक्सप्लेनेशन मी कशा पद्धतीनं होईल हे दिलेलं आहे. आत्ताच पाठीमागे जाऊन बघायचं आहे, तो व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. आता खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत द्यायची आहे की ठाणे पोलीसबद्दल जे काही प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे किंवा अजून आऊट व्हायचं तोपर्यंत तुमच्यापर्यंत देतोय, त्याचं पूर्ण विश्लेषण आता या व्हिडिओमध्ये होणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडक्यामध्ये 2 पेजेसमध्ये त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की दिनांक 19 जूनपासून ते दिनांक 27 जुलैपर्यंत ठाणेचं फिजिकल चालणार आहे. दिनांक 19 जूनपासून ते दिनांक 27 जुलैपर्यंत ठाण्याचं फिजिकल चालणार आहे. विचार करा, 1 महिना प्लस 5 ते 6 दिवस पुढे यांना एवढा वेळ लागणार आहे ठाणेसाठी. सो कशा पद्धतीनं भरती होणार, कशा पद्धतीनं भरती घेणार, या सगळ्या गोष्टी प्रश्नचिन्हावरती डिपेंडिंग आहेत. आता आपण पहिला GR वाचूयात आणि पुढं जे काही विश्लेषण असेल ते शेवटी बघूयात. पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर यांचा GR आहे किंवा परिपत्रक आहे. विषय तुम्हाला माहीतच आहे, पोलीस भरती 2022-23 शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीचे वेळापत्रक. आता मी पूर्ण वेळापत्रक जे आहे ते 2 पानी मी वाचून दाखवणार आहे आणि त्यानंतर आपलं विश्लेषण शेवटी राहील. उपरोक्त संदर्भ विषया अनुसरून कळवण्यात येते की पोलीस आयुक्त ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची 666 जागा, पोलीस कॉन्स्टेबलच्या 666 जागा व चालक पोलीस शिपाई संवर्गाच्या 20, 27 की 20 जागा आहेत. पूर्ण जे काय आहे तो फोटो ब्लरमध्ये आहे. सो 20 रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक 1/3/2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. दिनांक 5/3/2024 ते दिनांक 15/4/2024 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज स्वीकारण्यात आलेले असून यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी एकूण 38,078 कॅन्डिडेट आहेत. पोलीस शिपाईसाठी फक्त, कॉन्स्टेबलसाठी 38,078 मुलं तुमच्या अपोजिट आहेत, तुमच्या अपोजिट. आवेदन अर्ज व चालक पोलीस शिपाई पदासाठी एकूण 20 जागेसाठी 1527 मुलं आहेत. 1527 उमेदवारांची ठाणे शहर आस्थापनेवरील ऑनलाईन आवेदन अर्ज सादर केलेले आहेत.
एवढे उमेदवार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्या अनुषंगाने दिनांक 19/6/2024 ते दिनांक 27/7/2024, म्हणजे 19 तारखेपासून ते 27/7 म्हणजे पुढच्या महिन्याच्या एंड येणार आहे 27 जुलै. ह्याच्यामध्ये पाऊस पडला, हे पडलं, ते पडलं, मैदानी कॅन्सल झाली, पुढे गेली, एक 5-6 दिवस वाढले तर जुलै महिना पण संपला. बघा, 27/7 रोजीपर्यंत शैक्षणिक कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप चाचणी व मैदानी चाचणीसाठी खालील नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार उमेदवारांना नमूद तारखेस व वेळेत हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र पाठवण्यात यावे म्हणून सांगितलेले आहे. 19 तारीख कुठे आहे? आज 14 तारीख संपत येते, 4 दिवस राहिले बोटा मोजण्यासारखे मुलांकडं, आणि सांगतात प्रवेशपत्र लवकर द्या त्यांना, म्हणजे त्यांना वेळेत पोचता येईल. अवघड आहे. तसेच दिलेल्या वेळापत्रकानुसार हजेरीपट या कार्यालयाच्या त्यांची काही ती ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती त्यांना पाठवण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. आता मैदानी चाचणीचे ठिकाण त्यांनी काय सांगितले बघा, साकेत पोलीस मैदान, कळवा खाडीच्या बाजूला, ठाणे पश्चिम. परत सांगतोय, साकेत पोलीस मैदान, कळवा खाडीच्या बाजूला, ठाणे पश्चिमला तुमचं मैदानी होणार आहे. आता एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की हे जे काय सांगितलंय हे कार्यपद्धतीचं जे आर ज्यावेळी मी एक्सप्लेनेशन केलेलं होतं 6-7 जूनच्या दरम्यान, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मेन पॉईंट 6 आणि सब पॉईंट 7, 8मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एकंदरीत उमेदवारांच्या अर्जांची संख्या आणि तुम्ही पर डे किती उमेदवार घेणार आणि तुम्हाला किती दिवस लागतील याचं टाईमटेबल महा ITला तुम्हाला पाठवायचं म्हणून सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं संबंधित जिल्ह्याचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा पाठवायला सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीने हे पाठवलेलं आहे, त्याचा GR आहे. पोलीस भरती 19 तारखेला होणार की नाही होणार अजूनसुद्धा प्रश्नचिन्ह आहे, पण आपण प्रॅक्टिसमध्ये पाहिजे म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, जवळजवळ 38-39 दिवसापासून मी सांगत आलो आहे की तुम्ही येणाऱ्या जे काही संकट असेल त्याला समोरच जायलाच पाहिजे, कारण की सरकारला पुढं विधानसभा दिसते, त्यामुळं त्यांना काही पण करून ही पोलीस भरती राजकारणामध्ये अडकून लवकर लवकर संपवून आम्हाला निवडून यायचं आहे असंच दिसत आहे. ओके, सो बघूयात police constable, driver, police constable time table दिले. एकंदरीत फक्त पोलीस कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हरच्या टाईम टेबल आलेला आहे. ह्याच्यामध्ये SR number आहे, युनिट नेम काय आहे बघा, पोलीस कमिशनर ठाणे सिटी हे सर्वांसाठी एकच असेल कारण ठाणे शहरची ही पोलीस भरती आहे. पोस्टचं नाव त्यांनी दिलेलं आहे पोलीस कॉन्स्टेबल. कॅन्डिडेट काउंट बघा, याच्यामध्ये कॅन्डिडेट काउंट आणि एक्झाम डेट, एक्झाम टाईम पण दिले आणि एक्झाम व्हेन्यू पण दिलेला आहे आणि पुढं मेल फिमेल आणि पॅरलल रिझर्वेशन म्हणजे स्पोर्ट्स वगैरे XYZ जे काय असतील, समांतर आरक्षण म्हणतात त्याला, त्याचंसुद्धा टाईम टेबल दिलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण एक्सप्लेनेशन मी देणार आहे. कधी कधी काय काय कोणाकोणाचं होणार, महिलांचं कधी होणार, स्पोर्ट्स पर्सनचं कधी होणार, मुलांचं कधी होणार, सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये मी देणार आहे.
पहिली गोष्ट आहे, 19/6ला ग्राउंड चालू होणार आहे सकाळी 6 वाजता. पहिला दिवस 19, 20, 21ला, 19 आणि 20ला, 19 जून 20 जूनला 500-500 उमेदवार घेणार आहेत. 19 जून आणि 20 जूनला 500-500 उमेदवार घेणार आहेत. 21ला डायरेक्टली त्याच्या 3 पट म्हणजे 1500 उमेदवार एकदम 3 पट घेणार आहेत. 21 जूनला, 21 जूनला एकदम 3 पट उमेदवार बोलवणार. त्याच्या आधी 2 दिवस फक्त 500-500 मुलं. समजा ही 21 तारखेला पाऊस पडला आणि काहीतरी झालं आणि XYZ, कारण की ठाणे म्हणा किंवा मुंबई म्हणा पाऊस म्हणजे विषय नाही, कारण खाडीच्या एरियामध्येच सगळ्या गोष्टी आहेत, त्यांचं ग्राउंड वगैरे. आणि जर 1500 उमेदवार पुढची डेट गेली तर मग काय होणार, हा पण विषय महत्त्वाचा. नंतर 22-23ला 2 दिवस हॉलिडे आहेत. नंतर 24 जूनला 1500 उमेदवार, तिथून पुढं 28 जूनपर्यंत सलग मैदान आहे. पर डे 1500 उमेदवार, म्हणजे दिवसाला 1500 उमेदवार ठाणेवाले घेणार आहेत. तिथनं 29 तारखेला हॉलिडे आहे. नंतर यांचं जे रिपोर्टिंग टायमिंग आहे ते सकाळी 6 वाजता आहे. आणि तुम्हाला व्हेन्यू परत सांगतोय, Saket police ground, Saket road, Thane west दिलेलं आहे. आतापर्यंत हे जे सांगितलं 19पासून 29पर्यंत सगळे मेल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे एकंदरीत मुलंच आहेत, मुली ह्या सगळ्यात शेवटी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं पहिलं पेज. आता दुसरे पेज सांगतोय. 30ला सुट्टी आहे. नंतर 1 जुलैपासून चालू होते, 1 ते 5 जुलै दिवसाला 1500 उमेदवार आहेत. 1 जुलैपासून ते 5 जुलैपर्यंत दिवसाला 1500 उमेदवार घेणार आहेत. सेम टायमिंग आणि फक्त मुलांचा असेल. नंतर 6 जुलै 7 जुलै सुट्टी आहे. नंतर 8 जुलैपासून ते 12 जुलैपर्यंत एकंदरीत पर डे परत 1500 उमेदवार घेणार आहेत. मी काय सांगतोय बघा, 8 जुलैपासून ते 12 जुलैपर्यंत एकंदरीत 1500 उमेदवार घेणार आहेत. याच्यामध्ये सुद्धा सगळी मुलेच आहेत. नंतर 13 आणि 14 तारखेला हॉलिडे आहे. नंतर 15 आणि 16 तारखेला परत 1500-1500 उमेदवार घेणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 17 आणि 18, 17ला मोहरम आहे, 17ला त्यांची सुट्टी असेल, 18ला सुद्धा हॉलिडे आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर चालू होतंय मेल एक्समॅन, मेल एक्समॅन. आता बघा, नंतर 19 तारखेला सगळे एक्समॅन आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. Police constable plus police constable driver सगळे एक्समॅन असतील एका दिवशी, दिनांक 19 तारखेला म्हणजे 19 जुलैला. त्याच्यामध्ये एक्समॅनमध्ये 990 कॅन्डिडेट 19 तारखेला आणि पोलीस ड्रायव्हरमध्ये एक्समॅन 51 कॅन्डिडेट हे 19 जुलैला असतील. नंतर 20 तारखेला आहे मेल रेग्युलर सोबत मेल स्पोर्ट्स पर्सन सोबत मेल स्पोर्ट्स पर्सन. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये त्यांनी दिलं आहे पोलीस कॉन्स्टेबल 456 रेग्युलर मुलं आहेत, 641 स्पोर्ट्स पर्सन आहेत. दिनांक 20 जुलैला स्पोर्ट्स पर्सन सगळे होणार आहेत, त्यातच 456 रेग्युलर मुलं आहेत आणि त्यातच पोलीस ड्रायव्हर कॉन्स्टेबल 20 तारखेला 17 मुले स्पोर्ट्स पर्सनचे असतील. ड्रायव्हरसाठी 17 मुले स्पोर्ट्स पर्सन आणि रेग्युलर पोलीस कॉन्स्टेबलसाठी एकंदरीत 641 उमेदवारांचं फिजिकल होणार आहे.
नंतर 21 तारखेला हॉलिडे आहे. नंतर 22ला पोलीस कॉन्स्टेबलसाठी 1408 उमेदवार असणार आहेत, सगळे रेग्युलर मेल कॅन्डिडेट आहेत. नंतर पोलीस कॉन्स्टेबल 23, 24, 25, 26 सगळ्या मुली आहेत, सगळ्याच्या सगळ्या मुली आहेत. 23, 24, 25, 26 सगळ्याच्या सगळ्या मुली आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मुलींचं एकंदरीत महिन्याच्या शेवटी होईल, दिनांक 23, 24, 25, 26ला सकाळी 6 वाजता. नंतर त्याच्यामध्ये ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल आहेत 119 मुली दिनांक 27 तारखेला होतील. फक्त ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत मुलींसाठी ते 27 तारखेला शेवटी होतील. त्याच्या आधी 23, 24, 25, 26 रेग्युलर पोलीस कॉन्स्टेबल मुली 27ला फक्त पोलीस ड्रायव्हर मुली, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत संजय जाधव जे आहेत अपर पोलीस आयुक्त प्रशासन ठाणे शहर यांची साईन करून हे परिपत्रक व्हायरल झालेलं आहे. आता एकंदरीत तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील की 19 तारखेपासून ते 27 जुलैपर्यंत एवढा मोठा यांचा विषय होणार आहे. सो हे कशा पद्धतीनं घेणार हे सुद्धा अजून गुलदस्त्यात आहे. परत कोर्ट केस आणि बाकी सगळ्या गोष्टी समोरच आहेत. त्याचबरोबर पावसाळ्यात प्रॅक्टिस किंवा पावसाळ्यात मैदानी घेऊ नका म्हणून कालपासून पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या आमदार खासदारांना परत एक लेटर देत आहेत, मुलं पत्र देत आहेत, कारण की त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज त्यांनी सांगून ते परिपत्रक देत आहेत. सो कशा पद्धतीने भरती होणार, एकंदरीत ठाणे शहरबद्दल सगळ्यांचे प्रश्न होते की सर कधी होणार कधी होणार, काही परिपत्रक आलं का किंवा किती कॅन्डिडेट आहेत. रेग्युलर सांगतोय, पोलीस कॉन्स्टेबलसाठी 666 जागेसाठी 38,000 प्लस उमेदवार आहेत आणि ड्रायव्हरसाठी 20 जागेंसाठी 1500 प्लस उमेदवार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 19 तारखेपासून ते दिनांक 22 तारखेपर्यंत सगळे मेल कॅन्डिडेट आहेत आणि तिथून पुढं 23, 24, 25, 26, 27 सगळ्या महिला उमेदवार होणार आहेत. समजा महिला उमेदवारांच्याच वेळी जर पाऊस पडायला चालू झाला जोरात तर मग परत सगळे वाद तयार होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. मी 40 दिवसाच्या पूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं की येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सामोरं जायला पाहिजे, कारण की सरकार जर कोर्टाला बगल देऊन जर निर्णय घेत असेल तर मग ह्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने होऊ शकतात. पण विद्यार्थ्यांना जर 19 तारखेला ग्राउंड घ्यायला लागलं तर तुम्हाला जावं लागेल. पण अजूनसुद्धा 4 दिवस आता बाकी आहेत, तरीसुद्धा कुठलंही परिपत्रक यायला नाही. आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना लवकरात लवकर प्रवेशपत्र द्या, जेणेकरून त्यांना टाईममध्ये पोहोचता येईल. म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर असताना तुम्ही असं फिरवताय पोरांना. आधीच मुलं टेन्शनमध्ये आहेत महाराष्ट्रातली या पोलीस भरतीबद्दल. त्याच्यामध्ये 1760 विघ्न आलेले दिसून येतात. आज सकाळचा व्हिडिओ मी सांगितलेला आहे की पावसाळ्यात भरती झाली तर विद्यार्थ्यांचे कशा पद्धतीने नुकसान होणार, या सर्वच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या महत्त्वपूर्ण चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका, कारण प्रामाणिक प्रयत्न हे मला दिसून येतात किंवा तुम्हाला पण दिसून येत असतील, कारण की विद्यार्थ्यांचं हित प्रत्येक शब्दावरती, प्रत्येक परिपत्रकामधल्या प्रत्येक अक्षरावरती मी सांगत असतो काय विषय आहे आणि या काय होणार, आणि त्याच पद्धतीने होत आलेलं लक्षात ठेवा.
सो तुम्ही लाईक केला तर मला अजूनसुद्धा बळ भेटेल की येस, अजूनसुद्धा आपण चांगले चांगले व्हिडिओ जे महत्त्वपूर्ण असतील ते विद्यार्थ्यापर्यंत समजून सांगूयात अशा पद्धतीनं. उद्या मी सांगलीच्या एरियामध्ये आहे दिवसभर. कोणी विद्यार्थी भेटणार असतील सांगली, जयसिंगपूर वगैरे वगैरे तर तिथं तुम्ही भेटू शकताय. मला टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करू शकताय. मी तुम्हाला उद्या भेटू शकतो, तुम्हाला 5-5 10-10 मिनटं देऊ शकतो. जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्हाला मदत करेन. जसे की 2021च्या पोलीस भरतीमध्ये पंढरपुरापासून कोल्हापूरपर्यंत जवळजवळ 300-400 मुलं भेटलेली होती. एक दिवस मी गेलेलो होतो तर. सो कोणाला भेटायचं असेल तर 100% या. निस्वार्थी तुम्हाला वेळ देऊन तुमचे प्रश्न सोडवले जातील याची नोंद घ्यायची आहे. सो शेवटी विनंती करतोय की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचतील. सो एकंदरीत मी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.